आज आपण इथे rasam vada बनवणार आहोत. तर हा rasam vada जो आहे ना तो एकदम सोप्या पद्धतीने असतो, बाकी काही जास्त लागत नाही, पण खायला एवढा चविष्ट लागतो ना, तुम्ही ब्रेकफास्टला किंवा स्नॅक्स टाईमला किंवा काही असं कार्यक्रम असेल तर त्यावेळेस तुम्ही सुद्धा करू शकता. छान रेसिपी आहे, सोपी आहे. तर क्रिस्प बघू शकता तुम्ही, तर वडासुद्धा खूप छान झालेले आहेत आणि रसम वडाचा जो रस्सा असतो एकदम पातळ असतो. तर चला मग पटकन रेसिपीकडे वळूया. तर ओम साईराम सर्वांना. इथे आपण रसम वड्यासाठी थोडासा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी 9 ते 10 लसणाच्या कळ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यावरची साल काढून तुकडे करून घेतले, ते सुद्धा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे. नंतर त्यामध्येच अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे, साबूत जे राहते आपलं. नंतर मग यामध्ये 2 चमचे साबूत धने घेतलेले आहे, बिलकुल भाजून वगैरे घेतलेले नाही आहेत. आणि यामध्ये एक महत्त्वाचं असते 25 ते 30 मिरे घेतलेले आहे. मिरे भरपूर टाकायचे, तुम्हाला किती प्रमाणात करायचं आहे रसम त्यानुसार. तर मी इथे 4 ते 5 जणांसाठी इथे रसम बनवत आहे, तर 25 ते 30 मिरे इथे मी घेतलेले आहे. नंतर अर्धा कांदा घेऊन चांगला असं मिक्सरला ग्राइंड करायचं. पाणी बिलकुल वापरलेलं नव्हतं पहिल्यांदा, नंतर पहिल्यांदा फिरवलं, नंतर थोडंसं पाणी टाकलं आणि पुन्हा याला ग्राइंड केलं. तर छान अशी पेस्ट झालेली आहे. आता इथे मी कुकरमध्ये अर्धा छोटा वाटी, अर्धा वाटी म्हणू शकतो, तर मी इथे डाळ घेतलेली होती तुरीची आणि त्याला छान असं बॉईल करून घेतलं. तुम्ही यामध्ये हळदसुद्धा टाकू शकता आणि तेव्हाच म्हणजे वरण कसं करतो ना त्याप्रमाणे इथे शिजवून घ्यायची. आता याला चांगलं असं घोटून घ्यायचं आणि छान पातळ करायचं. रस्सा जो आहे ना, रसम म्हणतो ना याचा, तर खूप पातळ असतो पाण्यासारखा आणि छान लागतो तरीसुद्धा. तर बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. आता याला तडका देऊन देऊ. आता इथे तडका देण्यासाठी मी इथे तेल गरम केलेलं आहे एका मोठ्या पसरट वाट्यामध्ये. त्यामध्ये तेल गरम झालं की मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडली तर तेव्हाच जिरं टाकायचं आणि जिऱ्याचं तडतडणं थांबलं तेव्हानंतरच कढीपत्ता टाकायचा आणि थोडासा हिंग टाकायचा. आता यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं होतं मिक्सरच्या पॉटमध्ये ते टाकायचं. फक्त गॅसची फ्लेम आहे ना इथे लो ठेवायची आहे जेव्हा आपण मोहरी टाकतो तेव्हापासून, आणि नॉर्मल जे गरम असतं ना तेल भाजीला त्याप्रमाणे गरम ठेवायचं. एकदम जास्त गरम केलं करपल्यासारखा वास येतो मग चांगली लागत नाही. तर आता इथे मसाला परतून झाल्यानंतर तर त्यामध्ये टाकलेले आहे 2 सुके मिरचे आणि ते सुद्धा परतून घेतले. तर इथे मग थोडीशी कोथिंबीर कापून टाकलेली आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर टाका नाही तर टाकली तरी चालेल, पण मला स्पेशली आवडते म्हणून मी अशी टाकत असते. आणि छान खरंच सुगंध छान येतो, टेस्ट छान येते. आणि नंतर छान असं परतून झाल्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे, ते कापून घेतले आणि त्याला टाकलेले आहे. तर इथे टोमॅटो जास्त वापरायचे, तर 4 ते 5 जणांसाठीचा जो रसम बनवलेला आहे त्यामध्ये मी 2 टोमॅटो टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगलं परतून घेतलं. तर थोडेसे आता सुके मसाले टाकून घेऊया. तर हळद आणि इथे मी मिरची म्हणजेच तिखट टाकलेलं आहे आणि छान परतून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण वरण पातळ करून घेतलेलं होतं तर ते टाकलं आणि यामध्ये आता चिंचेचा गर घेतलेला आहे, कोळ घेतलेला आहे. चिंच भिजवत ठेवलेली होती, नंतर त्याला हाताने चांगली कुस्करून घेतली आणि त्याचा गर असा काढलेला तर तो टाकून घ्यायचा. त्यामध्येच बॅलन्स होण्यासाठी आंबटपणा, तर यामध्ये गूळ घेतलेला आहे, थोडासा गूळ घेतला तो टाकून घ्यायचा. आणि आता यामध्ये भरपूर असं पाणी, कारण रसम जो आहे भरपूर पातळ असतो पाण्यासारखा आणि तेव्हाच rasam vada खाण्याची जी मजा असते ना ती वेगळी येत होते. तर मी थोडंसं चाखून बघितलं, मीठ कमी वाटत होतं, तर तुम्ही पण असं चाखून बघा. आणि कसं आहे थोडंसं पातळ असते त्यामुळे मीठ थोडं जास्त लागू शकते. तर मी मग मीठ टाकून घेतलं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. तर बघू शकता मस्त अशी आता हाय फ्लेम केलेली होती आणि मस्त उकळी आली. तर यामध्ये थोडासा सांबार मसाला टाकलेला आहे, एखादी चम्मच वगैरे. तर छान असा उकळी आल्यानंतर हाय फ्लेमवर ठेवल्यानंतर उकळी आली, उकळी आल्यानंतर लो फ्लेम करायची, म्हणजे लो टू मीडियम, नाहीतर हाय फ्लेम ठेवली तर उतू जाऊ शकते. तर लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असं शिजवून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनटं तरी आरामात. आणि बघू शकता रसम आपला रेडी आहे. छान अशी कोथिंबीर टाकायची भरपूर अशी आणि सुगंध फार सुंदर येत होता. बघा आहे की नाही एकदम सोपं. तर रसम आपला रेडी आहे. आता आपण बनवून घेऊया तर vada. तर खूप मस्त असा झालेला आहे, नक्की ट्राय करा, एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर चला आपण vada बनवून घेऊया. तर इथे मी vada बनवण्यासाठी उडदाची डाळ घेतलेली होती. तर उडदाची डाळ बिना छिलकेवाली घेतलेली होती, ती स्वच्छ धुवून घेतली 2 ते 3 पाण्याने चांगली आणि त्यामध्ये पाणी भरपूर असं पाणी टाकून 3 ते 4 तास भिजत ठेवलेली आहे. तर तुम्ही रात्रभर ठेवू शकता, पण 5 ते 6 तासात आरामात भिजते. जर तुम्हाला सायंकाळी खायची असेल तर सकाळी भिजत टाका. तर मी भिजत ठेवलेली होती आणि छान अशी भिजल्या गेलेली आहे. तर आता याला मी एका चाळणीवर काढून घेते. पाणी वगैरे खूप निथळू देण्याची गरज नाही, फक्त चाळणीवर काढून घ्यायची आणि लगेच याला ग्राइंड करायला घ्यायचं. आता बघू शकता पटकन अशी काढून झालेली आहे. आता याला आपण ग्राइंड करून घेऊया. तर एक मिक्सरचं पॉट घेतलं आणि त्यामध्ये आता थोडी थोडी डाळ टाकून इथे आपण वाटून घ्यायची आहे. एकदम जास्त पाण्याचा वापर नाही करायचा किंवा एकदम कमी म्हणजे लागलं तर थोडं तुम्ही इथे टाकू शकता, पण जे भिजत टाकलेलं पाणी आहे ते बिलकुल इथे वापरायचं नाही आहे. तर आता मिक्सरला मी इथे ग्राइंड करून घेतलेलं आहे, बघू शकता. तर थोडं इथे तुम्ही वाटलं तर पाणी वापरा, एखादी चम्मच वगैरे, एकदम पातळ करण्याची गरज नाही आहे. तर आता अशा प्रकारे पूर्ण डाळ मी इथे दळून घेते.
आता बघू शकता डाळ पूर्णपणे दळून झालेली आहे, बारीक करून झालेली आहे. तर यामध्ये मी आता टाकणार आहे थोडंसं जिरं आणि अद्रक किसून टाकणार आहे. तर याने टेस्ट छान येते वड्याला, खरंच सांगते. आणि इथे कढीपत्ता घेतला, तो असा अख्खा न टाकता त्याला बारीक चिरून घ्यायचा. चिरल्यानंतर छान सुगंधसुद्धा येतो आणि सगळं मिक्स होतात. चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे एकसारखं फेटत राहायचं आहे जोपर्यंत हे बॅटर जे आहे ना हलकं होत नाही. तर हलकं कधी झालं कसं चेक करायचं हे आपण समोर बघूयात. तर चांगलं एकसारखं फिरवत राहायचं आहे. तर तोपर्यंत काय करू, आपला जो रस्सम आहे ना त्याला तडका देऊन देऊ. हे मी फिरवायला दिलं होतं हसबंडच्या हाती. तर इथे आपण तडका पहिल्यांदा तयार करून घेऊ. इथे तेल थोडंसं गरम केलं, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलं, मोहरी तडतडली, त्यानंतर जिरं टाकलं, नंतरच थोडेसे मेथीदाणे आणि उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा चम्मच वगैरे असेल, पुसून घेतली. त्यामध्ये लसणाच्या कळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या छान शिजू द्यायच्या. नंतर इथे कढीपत्ता घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या 2 ते 3 छोट्या होत्या बारीक बारीक, किंवा एकच मोठी तुम्ही इथे घेऊ शकता. आणि थोडासा हिंग, तडक्यामध्ये हिंग टाकायचा, छान तडका बसतो. आणि हा टाकायचा आता रसमवर. रसम एकदम आपला रेडी आहे. तर इथे रसमवर आपण टाकून घेऊया, बघू शकता. आणि यामध्ये थोडंसं जे आहे ना अशा प्रकारे टाकून, म्हणजे ज्या तडका पॅनला लागलेला आहे ते सुद्धा आपण यामध्ये टाकून देऊया. आणि बघू शकता आता रसम एकदम परफेक्ट रेडी आहे. तर अशा प्रकारचा तडका दिला तरी चालेल, नाही दिला तरी चालेल, पण अशा प्रकारे वरून द्या, खूप छान लागतो तडका. आणि इथे आता आपलं बॅटर जे आहे छान असं फिरवून झालेलं आहे. हसबंडने फिरवून दिलं मस्तपैकी. एकसारखं फिरवलं की मस्त असं हलकं होते आणि आपल्याला फ्लफी म्हणजेच हलकं बॅटर पाहिजे, तेव्हाच वडे मस्त तयार होतील. तर बघू शकता मी एवढा गोळा घेतलेला आहे आणि ह्या ग्लासामध्ये चांगलं पाणी घेतलेलं आहे भरपूर असं. तर यामध्ये मी टाकून घेते. जर हा वरती तरंगला म्हणजे समजून जायचं की बॅटर आपलं एकदम परफेक्ट रेडी आहे वडे तळण्यासाठी. आणि जर खाली बसलं बुडाशी तर समजायचं की याला पुन्हा घोटायची गरज आहे, बिलकुल फ्लफी झालेलं नाही आहे. तर आपलं बॅटर एकदम रेडी आहे. आता आपण काय करू, याला छान असं वडे तळून घेऊया याचे. तर कढईमध्ये तेल गरम केलं, तर मी इथे तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालेलं आहे, छोटासा तुकडा टाकलेला आहे, म्हणजे एकदम छोटंसं, तर ते वरती आलं एकदम, म्हणजे आपलं तेल जे आहे नॉर्मल आहे, गरम आहे. आता मीडियम फ्लेम ठेवली गॅसची आणि अशा प्रकारे वडे टाकून घ्यायचे. तुम्हाला जसे पॉसिबल होतात ना तसे वडे टाकून घ्यायचे आणि अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे.
तर बघू शकता मस्त असा कलर आला आणि आलटून पालटून छान असे शिजवून घ्यायचे. एकदम ब्राऊन कलर होऊ देण्याची गरज नाही आणि छोटे छोटेच वडे टाका, मोठे वडे टाकण्याची गरज नाही आहे, शिजत नाही पटकन. तर बघू शकता मस्त असे वडे रेडी आहेत आणि अशा प्रकारे पुन्हा बॅचेस मी तळून घेते. तर मी इथे तळता तळताच भरपूर जे वडे आहे माझ्या मुलांनी संपवून टाकले. तर आता पुन्हा दुसरी बॅच टाकते आणि तीसुद्धा तळून घेते. अशा प्रकारे सगळे वडे मी तळून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते. तर असे टाकल्यानंतर थोड्या वेळाने असं फिरवायचं त्याला आणि अशा प्रकारे काढून घ्यायचे. बघू शकता कमी झालेले होते वडे, पहिल्यांदा 6-7 काढलेले होते, तर मुलांनी असेच खाऊन टाकले. तर खूप टेस्टी लागतात, त्याचा सुगंधच खूप असा भन्नाट येत होता. आणि आता आपले वडे रेडी आहेत, रस्सा रेडी आहे. तर इथे आपण सर्व करून घेऊया. मस्तपैकी असा रस्सा पसरट त्या प्लेटमध्ये आणि त्यामध्ये वडे टाकायचे आणि छान असे भिजवून भिजवून खायचे, मस्त असे मुरू द्यायचे. हा हा, काय जबरदस्त लागतात ना. सकाळी नाश्त्याला करा किंवा सायंकाळी करा किंवा एखादा छोटा मोठा कार्यक्रम असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकतात. खूप छान लागतात, पटकन होतात, एकदम जास्त काही लागत नाही. तर प्लीज रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. आणि बघू शकता वडासुद्धा मस्त असा आतपर्यंत शिजलेला आहे आणि क्रिस्प बघू शकता तुम्ही. हा हा, तर अशा प्रकारे डुबवायचे आणि खायचे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.